या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
करायचं मला ना ही धमाची भाषा वापरायची नाही. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा, माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. जास्त मला कारवाईमध्ये ए, द्या ना तुम्हाला काय द्यायचं ते. अहो हे बघा, त्याच्यावर आम्ही कारवाई करू नका, आपलं सोडा का अनधिकृत जे आहे ते आम्ही बोलालो. कायदेशीर जे आम्हाला दिलेलं तीच बोलतो आम्ही, इतर आम्ही बोलत नाही. आम्हाला धम भाषा वापरायची नाही. मग माझ्याकडे तर मग वेगळा आहे. मग मी माझ्यावर गुन्हा दाखल कराल ना, आत्ता जाऊन करा म्हणा, तयार आहे गुन्हा दाखल करून घ्यायला. आणि मी बी काय गुन्हा दाखल करतो ते बी बघा. मला चॅलेंज करू नका कोण. चला हो, घ्यायचं आहे.
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.